ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. समोशामध्ये झुरळ सापडल्याची घटना नवी मुंबईमध्ये उघडकीस आली आहे. नवी मुंबईतील बेलापूर रेल्वे स्टेशन समोरील बिकानेर स्वीट्स अँड नमकीन दुकानातील समोशामध्ये झुरळ सापडला आहे. समोशामध्ये झुरळ निघाल्याने महिला आक्रमक झाली आहे. ग्राहकांच्या व नागरिकांच्या आरोग्याशी खेळ खेळणाऱ्या दुकानदारावर कारवाई करण्याची मागणी या निमित्ताने केली जात आहे. अशा दुकानावर महानगरपालिका किंवा प्रशासन कारवाई करेल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. समोशामध्ये झुरळ सापडल्यानंतर या महिलेने कारवाईची मागणी केली आहे. या प्रकाराबाबत दुकान मालक आणि चालक यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी प्रतिक्रिया दिली नाही.
जोरात बोल.
बेलापूर स्टेशनच्या बाहेर असणाऱ्या बिकानेर स्टॉपमधून मी थोड्या वेळापूर्वी समोसा मागवला होता आणि या समोस्यामध्ये अक्षरशः झुरळ निघालेला आहे. मी खायला घेतला तेव्हा मला कळालं की याच्यामध्ये झुरळ आहे आणि ते पाहिल्यानंतर मला, इव्हन माझ्या संपूर्ण ऑफिसमधल्या स्टाफला धक्का बसला. मी हा समोसा घेऊन थेट या दुकानामध्ये आले. त्यानंतर मी या मालकाला देखील सांगितलं की तुमच्या इथून हा समोसा नेला होता, या अशा पद्धतीने त्यात झुरळ निघालेला आहे. तर ते म्हणतात, आमच्याकडून चूक झालेली आहे, सोडून द्या, सोडून द्या, तुम्हाला काय हवं आहे ते घ्या. पण हे अशा पद्धतीने जर लोकांच्या जीवाशी असा जर खेळ सुरू असेल तर हे अत्यंत वाईट आहे. आणि हा जो मुद्दा आहे तो मी रेज केलेला आहे, कारण या ठिकाणावरून आम्ही दरवेळेला खूप सारे समोसे घेऊन जातो, नेहमी नेतो. माझ्या ऑफिसमधला सगळा स्टाफ बड्डेला 40 ते 50 समोसे या ठिकाणावरून मागवत असतं नेहमी. हे आता पहिल्यांदा हे जे आहे ते प्रकरण समोर आलेलं आहे आणि त्यामुळेच मी आता या लोकांचे डोळे उघडण्यासाठी मी या ठिकाणी आलेली आहे.